तर मागच्या भागात आपण पाहिले की मायराच्या वडिलांचा सेवक रमेश तिला म्हणाला, जुनी भांडणं विसरून टाका. काही झालं तरी तुम्ही त्यांची मुलगी आहात आणि ते तुमचे वडील. या वाढदिवसानिमित्त तरी एकदा कुटुंबात परत या. मायराच्या अंगात एक कंप झाला. तिने आपली पाठीवरची बॅग घट्ट पकडली आणि समोरच्या माणसाकडे न पाहता म्हणाली, कुटुंब? तुम्ही त्या कुटुंबाबद्दल बोलत आहात का जिथे बाहेरच्यांनी जागा घेतली आहे? माफ करा, पण मी ते करू शकत नाही आणि बहुतेक मी कधीच करू शकणार नाही. राजेशने सुस्कारा टाकत म्हणाला, मी तुम्हाला लहानपणापासून पाहिले. एक वडीलधारी माणूस म्हणून एक सल्ला देतो. मोठ्या चित्राकडे बघायला शिका. तुम्ही राजकुटुंबात परत आलात तर तुम्ही नेहमीप्रमाणे राजकुटुंबाच्या मोठ्या लेकच राहाल. सर कधीच तुमचं नुकसान होऊ देणार नाहीत. मायराचे डोळे अश्रूंनी भरून आले. ती हळूहळू हसत म्हणाली, पण पूर्वी जे झालं त्याचं काय? माझ्या आईवर त्यांनी केलेल्या अन्यायाचं काय? राजेश काका, पश्चातापाला औषध नसतं. तो भूतकाळ बदलू शकतो का? माझ्या आईला परत आणू शकतो का? ती कारच्या बोनटवर हात ठेवून स्वतःला सावरू लागली. तिच्या छातीत परत एक वेळ तडफड सुरू झाली, जणू काही ती बुडते. श्वास घ्यायचाही त्रास होत होता. तिचं भान जाईल की काय असं वाटत असतानाच एक आवाज कानावर आला, मायरा. आणि तेवढ्यात करणने तिला आपल्याकडे ओढून घेतलं एका उबदार मिठीत. करण तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाला, मायरा घाबरू नकोस, मी आहे इथे. मायराने करणच्या धडधडणाऱ्या हृदयावर लक्ष केंद्रित केलं. हळूहळू तिला सावरल्यासारखं वाटलं. तोपर्यंत राजेशला लक्षात आलं की मायराला काहीतरी होतंय आणि तो घाबरून म्हणाला, मायरा. करणने लगेच वर बघितलं आणि त्याला शांत राहायला इशारा केला. मग तो राजेशच्या कानाजवळ हलक्या आवाजात म्हणाला, मायरा शांत हो, घाबरू नकोस, आपण घरी जाऊया. मायराने खोल श्वास घेतला आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न केला. राजेश अजूनही काही बोलणार होता, पण करणच्या तीव्र नजरेमुळे तो थबकला. करण शांतपणे म्हणाला, तुम्ही कोण आहात आणि माझ्या पत्नीला का शोधत आहात? बायको? राजेशने करणकडे आश्चर्याने पाहिलं. तो अर्थातच करणला ओळखत होता. त्याला माहीत होतं की करण सिंघानिया या ग्रुपचा उत्तराधिकारी आहे आणि ही तर सिंघानिया घराण्याची सून. हे सगळं कधी झालं? मायरा सिंग कधी सिंघानिया कुटुंबातली सून झाली? सिंघानिया कुटुंबाने काहीच लग्नाचं जाहीर केलं नव्हतं. करणचं लग्न असतं तर ते नक्कीच एक मोठा समारंभ ठरला असता. सगळ्या शहराला माहिती झालं असतं ना. मग काहीच बातमी कशी नाही? राजेश, जो सहसा मौन बाळगत नसे, सरळ विचारून बसला, प्रेसिडेंट सिंघानिया, ही तर आमच्या कुटुंबातील मोठी मुलगी आहे. तुम्ही म्हणालात की ही तुमची बायको आहे. करणने भुवया उंचावल्या. त्याला आता हळूहळू कळू लागलं होतं की मायरा का इतकी अस्वस्थ झाली होती. राजकुटुंबाने तिच्यावर किती अन्याय केला होता. प्रत्येक वेळी त्यांच्या कुणालाही भेटल्यावर ती का असं तुटून पडते? क्षणभर शांत राहून करण म्हणाला, ती माझी बायको आहे मायरा, तुमच्या कुटुंबाची मोठी मुलगी नाही. तुम्ही तिला ओळखण्यात चूक करता आहात. कृपया तिला पुन्हा त्रास देऊ नका, नाहीतर मला कठोर व्हावं लागेल. हे बोलून झाल्यावर करणने झुकून मायराला उचललं आणि तिचा चेहरा आपल्या छातीकडे वळवून लपवला. मग तिला गाडीत नेऊन बसवलं आणि गाडी चालवून तिथून निघून गेला. राजेश तसाच उभा राहिला आणि त्यांचं जाताना पाहत राहिला. तेवढ्यात त्याच्या मागे उभ्या असलेल्या अंगरक्षकाने हलक्या आवाजात विचारलं, राजेश काका, आपण तिला परत आणणार का? राजेशने शांतपणे डोकं हलवलं. चला परत जाऊया. करणने मायराला एक बाटली पाणी दिलं आणि विचारलं, तुला अजूनही त्रास होतोय का? मायराने डोळे बंद केले आणि सीटला टेकत हलक्याच मान हलवली. हे पाहून करण काही न बोलता तिचा हात हातात घेत राहिला आणि अलगद त्यांना उबदार करत राहिला. थोड्या वेळाने मायरा हळू आवाजात म्हणाली, करण. हो, मी आहे इथे, करण गोंजारत म्हणाला. मी असं चालू नाही ठेवू शकत. प्रत्येक वेळी त्यांना पाहून माझं मन पुन्हा पुन्हा छिन्न होतं, असं म्हणत ती आपल्या हातांकडे पाहत राहिली, जे करण अलगद धरून होता. करण शांत राहिला. खरं तर त्याला खूप काळजी वाटत होती. त्याचं हृदय तिच्यासाठी तुटत होतं, पण तो काय करावं हेच ठरवू शकत नव्हता. थोड्या वेळाने मायरा ठामपणे म्हणाली, करण, तू माझ्यासाठी एखादा मानसोपचार तज्ज्ञ शोधू शकशील का? हो, नक्कीच, करणने तात्काळ उत्तर दिलं. तो तिच्यासाठी सगळ्यात चांगला मानसोपचार तज्ज्ञ शोधणारच होता. मला हॉस्पिटलमधल्या मानसोपचार तज्ज्ञांना भेटायचं नाही. मला माझ्या भूतकाळाची माहिती इतर कोणालाच कळायला नकोय, मायराने हळू आवाजात सांगितलं. करणने तिचे केस मागे सारले आणि हसत म्हणाला, ठीक आहे, हे सगळं माझ्यावर सोड. तू फक्त विश्रांती घे. हे सगळं वाईट विसरून टाक. चालेल? मायराने हलकेच मान हलवली. आपण सुपरमार्केटला जाऊया. करण थोडा काळजीत होता. आपण उद्या जाऊया. आज घरी जाऊन विश्रांती घेऊया. मायराने मान नकारार्थी हलवली. नाही, आजच जाऊया. काहीतरी करूया म्हणजे त्या गोष्टींवर माझं लक्ष नाही राहणार. हे ऐकून करण लगेच म्हणाला, ठीक आहे, आपण खूप काही विकत घेऊया. तुला काय काय बनवायचं आहे त्याचा विचार कर आणि यादी तयार कर. मायरा सिंग थोडीशी उठून बसली. तिचा रंग अजूनही फारसा चांगला वाटत नव्हता. करणला जाणवले की ती खूप प्रयत्न करून सगळं सहन करत होती आणि तिच्या त्या धैर्याचं त्याला खरंच कौतुक वाटलं. तिच्या कुटुंबाशी संबंधित अनुभवांमुळे ती आतून मजबूत झाली होती आणि तिला मानसोपचार तज्ज्ञांची मदत हवी होती, कारण ती स्वतःला कमजोर समजली जावी असं तिला वाटत नव्हतं. त्याला तिच्यासाठी खूप वाईट वाटत होतं, पण तिचं मन मोकळं करून घेण्यासाठी काय करावं हेच त्याला कळत नव्हतं. राजकुटुंब. जसेच नील सापडला, राजेश त्याच्या अभ्यासिकेकडे धावत गेला. रस्त्यात त्याला नीलची सध्याची पत्नी रेश्मा भेटली. रेश्माने थोडंसं मागे पाहत विचारलं, तू एकटाच?
मोठी बाई कुठे आहेत? राजेशने उत्तर दिलं. मोठ्या बाईंनी सांगितलं की त्यांच्याकडे वेळ नाही. रेश्मा थोडं सहजतेने म्हणाली, किती बिझी असते. राजेश तिच्या शब्दांवर काहीही न बोलता शांतपणे बाजूला उभा राहिला. रेश्माने वर पाहिलं आणि हसत म्हणाली, लवकर जा, साहेब तुमची वाट बघतायत. राजेशने थोडंसं वाकून नम्रतेने वरती चाल सुरू केली. रेश्मा त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे एक सुसंस्कृत आणि सौम्य हास्य करत पाहत राहिली. जसं म्हटलं जातं, रक्ताचं नातं कधी विसरता येत नाही. दुरावा प्रेम वाढवतो आणि आईवडिलांचं मन सॉफ्टन होणं हे वेळेचं काम असतं. नीलला आता कदाचित आपल्या मुलीची आठवण आली होती. स्वतःवर ताबा न ठेवता त्याने तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिला बोलावण्याचा निर्णय घेतला. रेश्माने हलकसं डोकं हलवत तिरस्कारी हसली. नीलने कदाचित त्या झापडाचा विसर पाडला होता, पण तिला आश्चर्य वाटलं की मायरा सिंगला ती घटना अजूनही आठवते का? तेवढ्यात एक आवाज आला, आई, मी आलो. रेश्मा एकदम भानावर आली. तिने वर पाहिलं तर तिचा मुलगा हातात बास्केटबॉल घेऊन आनंदात घरी येताना दिसला. मायरा, जर तुझ्या लक्षातून ती झापड गेली असेल तर मी पुन्हा ती तुला आठवूनच देईल. राजकुटुंब सोडून गेल्यावर परत यायचा विचारही करू नकोस. शनिवारी मुळात करण आणि मायरा सिंग यांनी अनितास फॅशनमध्ये डिनरचा बेत आखला होता. सध्या कर्मचाऱ्यांनी काम सुरू केलं नव्हतं, त्यामुळे सगळी जागा त्यांच्यासाठी मोकळी होती. पण जेव्हा सुगंधा आजींना याचा पत्ता लागला तेव्हा त्यांनीही यामध्ये सामील होण्याची इच्छा व्यक्त केली. लता आणि मी दोघी अनिता फॅशनमध्ये येऊ किंवा तुम्ही सगळ्यांना घरात बोलावून घे. सुगंधा आजींना त्यांच्या नातवंडांबरोबर आणि नातसूनबरोबर वेळ घालवायचा मोह आवरत नव्हता. करणला थोडीशी संकोच वाटली. त्याला वाटलं मॉली आणि कियाराला अस्वस्थ वाटेल. त्याने मायराकडे मदतीसाठी पाहिलं. मायरा सिंगने हसत सुगंधा आजींचा हात धरला. आजी, तुम्हाला खरं तर फॅशन स्टुडिओ बघायचा आहे ना? सुगंधा आजी आनंदाने हसल्या. माझी नातसून मला किती समजते. असं वाटतं माझ्या नातवाचं मी काही केलं नाही. करण हसला. त्याला आपल्या आजीचा स्वभाव माहीत होता. त्यांना आणि मायराला समाधान मिळालं की त्याचं सगळं ठीक. मायराने विचार करत म्हणाली, चला आपण सकाळीच अनिता फॅशनमध्ये जाऊ. आजी, तुम्ही आम्हाला सल्लाही देऊ शकता. घरी परतल्यावर मी स्वयंपाक करेन आणि तुम्ही आराम करा. आपण सगळ्यांना घरी बोलावू. मॉली खूप हसरी मुलगी आहे आजी, तुम्हाला ती नक्कीच आवडेल. बरोबर आहे. खरं तर मला फक्त तुझं स्टुडिओ बघायचं होतं, पण मला वाटलं तू मला बाहेर पडू देणार नाहीस, आजींनी सांगितलं. मायराने त्यांना घट्ट मिठी मारली. आजी, एकदा का तुम्ही पूर्ण बऱ्या झाला तर मी तुम्हाला घरात अडवणार नाही, पण सध्या आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. सुगंधा आजींनी मान हलवली. तू डॉक्टर आहेचच, तू जे सांगशील तेच खरं. मला खूप भाग्यवान वाटतं, लता म्हणाली. बरोबर, मला सुद्धा खूप बरं वाटतं. मॅडमने माझ्या पायाच्या दुखण्यावर इलाज केला. एकदा आजी बऱ्या झाल्या की आपण सगळं जग फिरायला जाऊ. करण आणि मायराने एकमेकांकडे पाहून हसले. तेवढ्यात मायराला एक विचार आला. तिने विचारलं, तुझे नातेवाईक इतके शांत का आहेत अलीकडे? ते लोक पहिल्यांदा खूप गाजावाजा करत आले होते, पण नंतर काहीच नाही. करण हळूच हसत म्हणाला, अलीकडे सिंघानिया ग्रुपमध्ये अंतर्गत चौकशी सुरू आहे. सर्व सबसिडी कंपन्यांना आपले हिशोब सादर करायला सांगितले आहेत आणि ही बातमी समीरने माझ्या काकांना लीक केली. त्यामुळे त्यांनी आपल्या बायकांना तुझ्यापासून लांब राहायला सांगितलं. मायराला करणच्या बोलण्याने थोडं आश्चर्य वाटलं. ती भानावर आली आणि म्हणाली, आपण समीरसाठी काही चांगलं खाऊ बनवूया जेव्हा भेटू त्याला. करणने हसत तिचे कान हलकेच पकडले आणि म्हणाला, अगं तुला मुख्य मुद्दाच समजला नाही. हे सगळं समीरमुळे नाही, माझ्यामुळे झालंय. ठीक आहे बाबा, सगळं तुझ्यामुळेच. मायराने हसत त्याचा हात स्पर्श केला. त्यांचं नातं दिवसेंदिवस अधिक जवळचं होत चाललं होतं आणि करणच्या प्रेमळ हालचालींमध्ये वाढ झाली होती. दोघांचीही जवळीक पाहून सुगंधा आजी आणि लता अतिशय खुश होत्या. समीरने मॉली आणि कियाराला सिंघानिया विलामध्ये आणलं. ह्या दोन तरुण मुली सिंघानिया कुटुंबाच्या आलिशान बंगल्याकडे फारसं लक्ष देत नव्हत्या. त्यांना सुगंधा आजींच्या विनोदी स्वभावामुळे त्यांच्याशी बोलण्यातच जास्त रस होता. पूर्वी करण हा एकदम गप्प आणि थोडक्यात बोलणारा माणूस होता. त्यामुळे वातावरण हलकंफुलकं ठेवण्यासाठी मायरा सिंग नेहमी समीरवर अवलंबून राहत असे आणि त्यामुळे ती थोडी कंटाळलेली होती. आता मात्र मॉली आणि कियारा यांच्या उपस्थितीमुळे ती खूप आनंदी होती. जसं मायराने आधीच सांगितलं होतं, मॉली आणि सुगंधा आजी एकदम छान जुळून आल्या. जणू काही खूप वर्षांनी जुने मित्र परत भेटले असावेत. त्यांचं बोलणं प्राचीन काळापासून आधुनिक काळापर्यंत सर्व विषयांवर चाललं होतं. शेवटी मॉलीने तर स्वतःहून पुढाकार घेत सुगंधा आजींसाठी ॲक्युपंक्चर आणि फिजिकल थेरपीसुद्धा सांभाळायची तयारी दर्शवली. दुसरीकडे कियारा मॉलीच्या तुलनेत थोडी शांत होती, पण त्याचा अर्थ असा नव्हता की ती कंटाळवाणी होती. ती मायरा सिंगसोबत स्वयंपाकघरात राहून मदत करत होती. तेवढ्यात करण आणि समीर कामासंबंधी चर्चा करत होते. जेव्हा दोघी स्वयंपाक करत होत्या तेव्हा कियारा म्हणाली, मायरा, समीरने मला कर्मचाऱ्यांची यादी दाखवली. आम्ही दोघांनी ठरवलंय की काम सुरू झाल्यावर काही कर्मचाऱ्यांना कमी करावं लागेल. थोडीशी घाबरून मायरा सिंग म्हणाली, का? काही गडबड आहे का? कियाराने पटकन तिचं मन शांत केलं. नाही नाही, काळजी करू नकोस, गडबड नाहीये. फक्त हे असं आहे की आपल्याकडे काही अत्यंत गोपनीय गोष्टी आहेत. आपल्याकडे अनेक तंत्रज्ञानाचे पेटंट आहेत. त्यामुळे फक्त विश्वासू कर्मचाऱ्यांनाच त्या गोष्टीचं काम करू द्यायला हवं. मायरा सिंगला कियाराचं म्हणणं समजलं. थोडा विचार करून ती म्हणाली, काही कर्मचारी माझ्या आईचे जुने सहकारी आहेत आणि काही त्यांच्यामार्फतच आले आहेत. मी याआधी व्यवस्थापनात फार लक्ष दिलं नव्हतं, त्यांच्यावरच भरोसा ठेवला होता. पण जर तुला काही गडबड आढळली तर तू म्हणशील तसं करू. मी फार चौकशा करणार नाही. कियारा हसून म्हणाली, तू विचारलंस तरी मी तुला सगळी माहिती देणारच आहे. आपण आधी कर्मचाऱ्यांची चाचणी घेऊ आणि जे योग्य नाहीत त्यांना नंतर बाजूला करू. मग आपल्या गरजेनुसार बदल करू. मायरा सिंग कौतुकाने म्हणाली, कियारा, तू खरंच कमाल आहेस. तुला केवळ भरतकामच नाही तर. मायरा सिंग थोडीशी थांबून दुःखाने म्हणाली, जर माझी आई अजून हयात असती तर तुमचं दोघींचं नक्की खूप छान जमतं. कियारा हसून म्हणाली, जर टीचर अनिता म्हणजेच तुझ्या आई अजून हयात असत्या तर मी तिच्या मागे लागून तिला माझं गुरु बनवलं असतं आणि आयुष्यभर तिचं अनुसरण केलं असतं. पण काळजी करू नकोस, टीचर अनिता नसली तरी मी तिचं अनिताच फॅशन हे स्वप्न जपेन. मायरा, मला खात्री आहे की त्या स्वर्गातून आपल्याला पाहत आहेत, त्यामुळे आपल्याला खूप मेहनत करावी लागेल. हो, अगदी बरोबर, आपल्याला नक्की मेहनत करावी लागेल. कियाराच्या त्या सकारात्मक ऊर्जेमुळे मायरा सिंगही भारावून गेली. या साऱ्या लोकांच्या सानिध्यात ती नेहमीच प्रेरित वाटत असे. जेव्हा जेवण तयार झालं तेव्हा सुगंधा आजींनी नुकतीच ॲक्युपंक्चर ट्रीटमेंटनंतर झोप पूर्ण करून डोळे उघडले. त्या ताजेतवाने वाटत होत्या. टेबलवर भरगच्च जेवण पाहून त्यांनी थोडंसं साशंक होऊन विचारलं, मायरा, असं काही आहे का जे मी खाऊ नये? मायरा सिंग हसून म्हणाले, नाही आजी, तुम्ही सगळी चव घेऊ शकता, फक्त एवढंच बघा की किती खाता येते. मायरा सिंगच्या या शब्दाने सुगंधा आजी खूप खुश झाल्या. त्यांनी आनंदाने मौलीकडे पाहत म्हटलं, मी मायराचं ऐकेन, ती जे सांगेन तेच करेन. मौलीने सुगंधा आजींचा हात थोपटत म्हणाली, बरोबर आहे आजी, आमचे वर्गमित्रसुद्धा तिचं ऐकतात. परीक्षा जवळ आली की आम्ही तिला विचारतो, हे टॉपिक येईल का पेपरमध्ये? ती नाही म्हणाली की आम्ही ते स्किप करतो. हो म्हणाली की जीव तोडून तेच वाचतो. म्हणूनच आम्ही तिला आमचा वर्गातील खजिना म्हणतो. सुगंधा आजी हसल्या आणि विचारलं, मायरा खरंच एवढी हुशार आहे का? अगदी. आमच्या वर्गात सगळ्यांना ती खूप आवडते. दोन दिवसांपूर्वी तर आमच्या प्रोफेसरने म्हटलं की आमचा वर्ग इतर वर्गांपेक्षा खूप काही शिकतो, कारण इथे कुणी कुणावर कुरघोडी करत नाही. आमच्या त्या खजिनामुळे आमच्यात कधी भांडणं होत नाही. ती तिचे नोट्स सगळ्यांसोबत शेअर करते, तरीही ती पहिली येते. खरं तर आम्ही तिच्यासारखे अभ्यासू नाही, त्यामुळे आमची काही तक्रार नाही. मॉली हसत म्हणाली. मॉलीच्या या बोलण्याने सुगंधा आजींचं हृदय आनंदाने भरून आलं. तेवढ्यात मायरा सिंगने एक चिकन विंग मॉलीच्या ताटात घालून हसत म्हटलं, बस बस, आता जरा कमी बोल. सगळे आनंदात गप्पा मारत जेवत होते. तेवढ्यात हॉलमध्ये अंकल हरीश आले. आजीसाहेब, रेश्मा मॅडम तुमच्याशी भेटायला आले आहेत. हे ऐकून सुगंधा आजी थक्क झाल्या. मॅडम रेश्मा? कोणत्या मॅडम रेश्मा? त्याचवेळी मायरा सिंगचे चॉपस्टिक्स जमिनीवर पडले. करण तात्काळ उभा राहिला आणि मायराच्या जवळ जाऊन तिचा हात पकडला. मायरा, आपण वर जाऊया. हे सगळं आजींवर सोड. क्षणातच मायराचा चेहरा फिकट पडला आणि तिचे हात थंड झाले. इतरांनी एकमेकांकडे आश्चर्याने पाहिलं. सुगंधा आजी काळजीने विचारू लागल्या, मायरा काय झालं? करणने मायराच्या खांद्यावर हात ठेवत गंभीर स्वरात म्हटलं, जर कुणीही मायराबद्दल काही विचारलं तर काही सांगू नका, काही मान्य करू नका. हे बोलून तो तिला घेऊन वर गेला. पण जिन्याच्या टोकाशी पोहोचल्यावर मायरा थबकली आणि थोड्या थरथरत्या आवाजात म्हणाली, नाही, मला तिच्यापासून लपायची गरज नाही. ती निर्धाराने मागे वळली आणि पुन्हा खाली आली. दरम्यान सुगंधा आजींनी मॉली आणि इतरांना सांगितलं की ते जेवण सुरू ठेवावं. लता त्यांच्या आधाराने त्यांना हॉलमध्ये घेऊन गेली. तेव्हा रेश्मा हॉलमधल्या सजावटीकडे पाहत होती आणि थोडंसं हेवतही होती. जरी सगळी मांडणी थोडी जुनी वाटत होती तरी ती साधी आणि स्टायलिश होती. खरं तर असंच असायला हवं. राजकुटुंबाच्या घरासारखं नव्हे, जिथं सगळं महागडं आणि आकर्षक असतं पण सौंदर्याचा अभाव असतो. रेश्माने अनेक वेळा घराची सजावट बदलण्याची इच्छा व्यक्त केली होती. तिचा मुलगा मनीष आता मोठा झाला होता आणि त्याला योग्य वातावरणात वाढायला हवं होतं. पण नील नेहमी काही ना काही कारण देत असतो. तिला माहीत होतं की नीलच्या मनात अजूनही अनिता आणि मायरासाठी जागा आहे. तिनं ऐकलं होतं की हे घर अनिताने डिझाईन केलं होतं आणि मायराचंही प्रत्येक गोष्टीत मत घेतलं जायचं. पण तरीसुद्धा रेश्माने हे कधीच मान्य केलं नाही. रेश्माने मनातच कटाक्ष टाकत म्हटलं, काय झालं जर अनिताने हे घर डिझाईन केलं तरी? तिच्या मेहनतीचा फायदा तिला मिळालाच ना. अनिताची मुलगी म्हणजे मायरा घराबाहेर फेकली गेली होती आणि तिचा मुलगा मात्र आजही इथे राहत होता. ती गेली दहा वर्षांपासून मॅडम राज आहे. रेश्माला वाटत होतं की आता सगळं ठरून गेलंय आणि काहीच काळजी उरलेली नाही. पण मायरा पुन्हा समोर आली. सर्वप्रथम नीलच्या चेहऱ्यावर पुन्हा मायराला पाहिल्यावर गोंधळ स्पष्ट दिसत होता. नंतर त्याने आपल्या पुढच्या वाढदिवसाला तिला परत बोलवण्याचा निर्णय घेतला होता. पण सुदैवाने रमेश तिला बोलवायला अयशस्वी ठरला होता. पण रमेश एक धक्कादायक बातमी घेऊन आला. मायरा सिंग आता करण म्हणजे सिंघानिया कुटुंबाच्या उत्तराधिकारीची पत्नी बनली आहे. रेश्माला जेव्हा ही बातमी समजली तेव्हा ती आतून जळून गेली होती. हे तिने नाकारलं नाही. तिच्या मते मायरा सिंगनेही आपल्या आईसारखी धुळीतच मिसळायला हवं होतं. मायरा सिंग सिंघानिया कुटुंबात कशी काय सून बनली? सिंघानिया कुटुंब म्हणजे काय साधंसुधं घराणं आहे का? जणू राजकुटुंबाच्या आधाराशिवाय मायरा अशा प्रतिष्ठित कुटुंबात पोहोचेल असं तिला वाटत होतं. रेश्माला माहीत होतं की नीलला जेव्हा ही बातमी मिळाली तेव्हा तो सुन्न झाला होता. त्याच्या मुलीचं लग्न झालं होतं सिंघानिया कुटुंबात आणि त्याला त्याबद्दल काहीच माहिती नव्हती. नील तर तडकाफडकी सिंघानिया कुटुंबाच्या घरी जाऊन मुलीकडे स्पष्टीकरण मागायला निघणारच होता. शेवटी रेश्मा आणि रमेश यांनी त्याला समजावत थांबवलं. त्यानंतर रेश्माने स्वतःहून सुगंधा आजींना भेटायला जाण्याची तयारी दर्शवली, कारण तिलाही या गोष्टींचं खरं जाणून घ्यायचं होतं. जरी सिंघानिया व्हिलामध्ये जवळच्या परिसरामध्ये सुमारे पंधरा घरं होती, तरी फारसं कोणी एकमेकांशी संवाद साधत नसे. काही घरं तर फक्त नावापुरती ओळख ठेवत असत. उदाहरणार्थ नील राजचं कुटुंब आणि सिंघानिया कुटुंब. एक पूर्व भागात राहत होतं आणि दुसरं पश्चिम भागात. एकमेकांना शोधून भेटावं असं ठरवलं नाही तर वर्षभरात दोन चार वेळाच भेट होण्याची शक्यता असायची. त्यातही दोन्ही कुटुंबात कोणतंही व्यावसायिक नातं नव्हतं, म्हणून एकमेकांची नावं माहीत असली तरी ओळख नव्हती. तरीही मायरा सिंग सिंघानिया कुटुंबाची सून असूनही जर हे कुटुंब राजकुटुंबाशी संबंधित असल्यासारखं वागत असेल तर ते राजकुटुंबासाठी अपमानास्पद होतं. मायराने जर स्वतःहून हे स्पष्ट केलं नाही तर रेश्माने मुद्दाम ही संधी वापरून आग पेटवण्याचा विचार केला.
ती त्यावेळी नीलला म्हणाली होती, मला खरं तर अजून काही समजलेलं नाही, पण मी सिंघानिया कुटुंबाच्या वृद्ध आजींना भेटते. त्यांचा दृष्टिकोन काय आहे ते बघते. ही गोष्ट स्त्रियांनी हाताळली तरच चांगली. तुम्ही असं धावपळीत गेलात तर सगळंच बिघडेल आणि त्यात त्यांनी जर मायराला काही बोललं तर मग आपणही गप्प बसणार नाही. नीलला रेश्माचं म्हणणं पटलं आणि त्याने लगेच संमती दिली. त्याच्या मते मायरासाठी तेच चांगलं होतं आणि अशा रीतीने रेश्मा सहजपणे सिंघानिया कुटुंबात प्रवेश करू शकली. आता ती सिंघानिया कुटुंबाच्या सेविकेने दिलेला चहा शांतपणे पित होती आणि सुगंधा आजींशी काय बोलावं याचा विचार करत होती. जेव्हा सुगंधा आजी सेविकेच्या आधाराने हॉलमध्ये आल्या तेव्हा रेश्मा त्यांचं तेजस्वी आणि शांत व्यक्तिमत्व पाहून थक्क झाली. सिंघानिया ग्रुपच्या अनौपचारिक नेतृत्वाचं हेच लक्षण होतं. शतकानुशतकांपासून चालत आलेल्या खानदानी कुटुंबातील सदस्य म्हणून त्यांचं वागणं अत्यंत आदबशीर आणि राजसी होतं. रेश्मा तात्काळ उभी राहिली आणि नम्रपणे म्हणाली, नमस्कार मॅडम. सुगंधा आजी सौम्य हसत म्हणाल्या आणि तिला बसण्यास सांगितलं. तुम्ही मॅडम राज आहात का? रेश्माने हसून उत्तर दिलं, हो, माझे पती राज ग्रुपचे चेअरमन नील राज आहेत. माझं नाव रेश्मा आहे. तुम्ही मला नावाने हाक मारा. आपलं घर इतकं जवळ असूनही आपण कधीच भेटलो नाही. ही आमच्यासारख्या लहान लोकांची चूकच आहे. सुगंधा आजी म्हणाल्या, होय, खरं तर आपण शेजारी असूनही एकमेकांशी फारसं बोलणं होत नाही. रेश्मा आनंदाने हसत म्हणाली, जर आजींना हरकत नसेल तर मी अधूनमधून भेटायला येईन, तुमचं मन रमवायला. मग तिने डावीकडे उजवीकडे पाहिलं आणि विचारलं, तुमचा नातू बहुतेक वेळा घरात नसतो ना? आमच्याकडेही तसंच आहे. पती सतत बिझनेसमध्ये आणि मुलगा बहुतेक वेळा शाळेत. माझ्यासाठी मोठ्या घरात एकटीने राहणं कठीण होतं, म्हणून तुमच्यासोबत थोडा वेळ घालवायला खूप बरं वाटेल. सुगंधा आजींनी फक्त एक अस्पष्ट हसू दिलं, कारण त्या रेश्माच्या स्तरापेक्षा कितीतरी वरच्या होत्या. कामाच्या ठिकाणी रेश्माला जर प्रतिभावान समजलं जात असेल तर सुगंधा आजींसाठी ती काहीच नव्हती, कारण ती स्वतःच त्या क्षेत्रात देवासारखी होती. रेश्माच्या खुज्या युक्त्या आणि बारीक सारीक डावपेच सुगंधा आजींच्या नजरेत नगण्य होत्या. तरीही सुगंधा आजींना रेश्माच्या भेटीचं नेमकं कारण माहीत नव्हतं. त्यांनी मात्र लक्षात घेतलं होतं की जेव्हा मायरा सिंगला कळालं की रेश्मा भेटायला आली आहे तेव्हा तिच्या चेहऱ्यावर एकदम गंभीर भाव आले होते. आपला नातू करण आणि सून मायरा ही दोघं सुगंधा आजींची जीवापाड लाडकी माणसं होती, म्हणून त्यांना काही झालं तरी त्यांचं रक्षण करणार होत्या. शेवटी सुगंधा आजींनी फक्त एकच प्रश्न विचारला, तुमचा मुलगा किती वर्षांचा आहे? रेश्माचं हास्य तिथेच गोठलं. ओल्ड मॅडम सिंघानिया खरोखरच जबरदस्त होत्या. रेश्मा थोडं लाजून म्हणाली, तो सोळाव्या वर्षात आहे आणि सध्या थोडासा बंडखोर झालाय. सहसा ऐकत नाही, फक्त एवढंच वाटतं की त्याचं भवितव्य उज्ज्वल असावं. तुमच्या नातवा इतका नाही, पण अर्धाही झाला तरी मी समाधानी असेल. प्रेसिडेंट सिंघानिया म्हणजे करण इतका तरुण असूनही इतका यशस्वी. खरंच तुमचा हेवा वाटतो. सुगंधा आजी फक्त हलकसं हसल्या आणि चहाचा कप उचलला. आपल्या नातवाचं कोणी कौतुक केलं तर त्या नम्र होणारच नव्हत्या. रेश्माने आता थोडंसं चाचपत विचारायचं ठरवलं, ती नकळत म्हणाली, प्रेसिडेंट सिंघानिया इतका हुशार आणि आकर्षक आहे, पण कोणती भाग्यवान मुलगी त्याच्याशी लग्न करणार हे खरंच जाणून घ्यावंसं वाटतं. शेवटी तो या सिटीचा नंबर वन बॅचलर आहे. तेवढ्यात लता पुढे आली आणि सुगंधा आजींचा चहाचा कप हातून घेत म्हणाली, आजी साहेब, मॅडम तुम्हाला चहा पिऊ देत नाहीत. त्याचबरोबर तिने मागे उभ्या असलेल्या सेविकेकडून ट्रेमधून एक कप उचलला आणि आजींसमोर ठेवत म्हणाली, हा फळांचा चहा यंग मॅडम मायरा सिंग यांनी खास तुमच्यासाठी बनवला आहे. एक घोट तरी घ्या. सुगंधा आजींनी एक घोट घेतला आणि आनंदाने मान हलवली. खूपच छान चव आहे. लता हसली आणि सेविकेला बाहेर जाण्यास सांगितलं. हे ऐकून रेश्माने चेहऱ्यावर नकली आश्चर्य दाखवत विचारलं, प्रेसिडेंट सिंघानियाचं लग्न झालंय? या वाक्यातला हेतू स्पष्टच होता, पण उत्तर सुगंधा आजींच्या सडेतोड शैलीत मिळणार होतं. सुगंधा आजींनी फळांचा ज्यूस पुन्हा एक गोट घेतला आणि स्मित हास्य करत म्हणाल्या, हो, त्यांचं लग्न झालं आहे. रेश्माने चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव ठेवत म्हटलं, खरंच का? इतका मोठा प्रसंग आणि आपण इतक्या जवळ राहतो, पण मला याबाबत काहीच कळालं नाही. करण सिंघानियाने कधी लग्न केलं? मला तर आठवतंय की तुमच्या घराने काही समारंभ केला नाही. सुगंधा आजींच्या चेहऱ्यावरचा अभिमान लपवता लपवता जात नव्हता. त्या म्हणाल्या, नुकतंच लग्न केलं त्यांनी. सध्या फक्त रजिस्ट्रेशन केलं आहे. माझी सून अजून विद्यापीठात शिकते म्हणून तिला मोठा सोहळा नको होता. मी त्यांच्या इच्छांचा आदर केला. शेवटी महत्त्वाचं म्हणजे ते माझ्याशी किती प्रेमाने वागत आहेत. सुगंधा आजींच्या या बोलण्यातून रेश्माच्या मनात एक विचित्र भावना निर्माण झाली, पण तिने स्वतःला सावरत विचारलं, तुमची सून कोणत्या कुटुंबातून आहे? एवढ्या काळजीने लपवून ठेवली म्हणजे नक्कीच करण तिला खूप प्रेम करत असणार. तो तिचं ऐकतो का? सुगंधा आजी थोडंसं पुढे झुकत म्हणाल्या, खरं सांगायचं तर मला असं वाटतं की माझा नातू जणू त्यांच्या बायकोनेच वाढवला आहे. लग्न झाल्यावर तो तिचं खूप ऐकतो. ती काही सांगते ते तो नक्कीच करतो. रेश्माच्या मनात एक विचार चमकून गेला. तिने हसत म्हणायचं नाटक करत तोंडावर हात ठेवला. माझा मुलगा आहे म्हणून नेहमी वाटायचं की जेव्हा त्याचं लग्न होईल तेव्हा त्याच्या मनातून आईसाठी जागा राहील की नाही. तुमच्या बोलण्यावरून वाटतं करण सिंघानिया देखील असाच आहे होय? सुगंधा आजी खुर्चीत आरामात टेकून म्हणाल्या, सुदैवाने माझी सून माझ्या नातूपेक्षा अधिक सक्षम आहे. अजून तिने पदवी घेतलेली नाही, पण ती खूप हुशार आहे. माझ्या तब्येतीची काळजी घेते, आहार सांभाळते, वेळ मिळाला की माझ्यासाठी स्वयंपाकही करते. तिचं लक्ष माझ्या आरोग्याकडे असतं. खूप चांगली मुलगी आहे. आमच्या सिंघानिया कुटुंबासाठी ती खूप मोठं भाग्य आहे. त्यांनी पुन्हा एक गोट घेतला आणि एक दीर्घ उसासा टाकत पुढे म्हणाल्या, कधी कधी वाटतं तिच्या आई वडिलांनी अशी चांगली मुलगी कशी वाढवली असेल. सुदैवाने ती आपल्या कुटुंबात आली. जर ती दुसऱ्या कुठल्या कुटुंबात सून म्हणून गेली असती तर मला त्यांचा हेवा वाटला असता. रेश्माच्या मनात विचारांचा गोंधळ उडाला. ही वृद्धबाई खरंच बोलण्यात पटाईत होती. स्वतःच्या आनंदाचा दाखला देताना तिने अजून काही ठोस माहिती दिलीच नव्हती. अखेरीस रेश्माने दात खात सरळ विचारलं, तुम्ही तिचं इतकं कौतुक करता, त्यामुळे माझी उत्सुकता वाढली आहे. ती नक्की कोणत्या कुटुंबातील आहे? सुगंधा आजी हसत म्हणाल्या, मॅडम राज, तुम्हाला ती माहिती नसणारच. तिचं आयुष्य खूप कठीण गेलं आहे. लहानपणीच तिची आई गेली आणि ती एकटीच वाढली. खूप स्वावलंबी आणि चांगली मुलगी आहे ती. तिचं नाव आहे मायरा सिंग. ती वैद्यकीय शिक्षण घेत आहे. अजून एक वर्ष बाकी आहे. त्यानंतर मी नक्की मोठा लग्न सोहळा करणार आहे. सिंघानिया कुटुंबासाठी हे खूप आनंदाचा क्षण आहे आणि मग या संपूर्ण मेट्रो सिटीला आमंत्रण देणार आहे. मग मायरा सिंग? रेश्मा गोंधळली. तिला वाटलं रमेशकडून काहीतरी गोंधळ झाला असावा. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये, जो या भागानंतरच अपलोड होणार आहे. धन्यवाद.